दोन दिवसांपूर्वी रात्री जळगाव जिल्ह्यातील बोदवड मुक्ताईनगर तालुक्यासह इतर भागांमध्ये वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसाचा मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसला आहे शेकडो एक्टरवरील केळी पिके ही वादळी वाऱ्यामुळे भुसपाट झाली असून शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा निसर्गाच्या कोपाने हिरावला गेला आहे मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ली सह इतर गावांमध्ये शेतीसह घरांचे प्रचंड नुकसान झालेले आहे ऐन कापणीवर आलेल्या केळी पिकाचे प्रचंड नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे शेतकऱ्यांना खरीप हंगामात नेमके काय करायचे हा प्रश्न देखील आता शेतकऱ्यांसमोर उभा राहिला आहे कारण शेतात ज्या केळी पिकाचं नुकसान झालं आहे स्वच्छ करण्यासाठी शेतकऱ्यांना मोठा खर्च करावा लागणार आहे त्यासाठी मोठी मेहनत देखील करावी लागणार आहे वादळी वाऱ्यासह अनेक घरांवर झाडे देखील कोसळले आहेत त्या ठिकाणी घरावरची पत्रे देखील उडाली आहेत त्यामुळे घरात पावसाचे पाणी गेल्याने संसार उपयोगी वस्तूंचं देखील मोठं नुकसान झालेलं आहे ह्या घटनेची माहिती मिळताच मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी सकाळी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली नुकसानी संदर्भात अधिकाऱ्यांसोबत पाहणी करून तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना देखील त्यांनी दिल्या आहेत शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळेल म्हणजे खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचा जो बियाण्या आणि खतांसाठी लागणाऱ्या पैशांचा जी शेतकऱ्यांना चिंता बेडसावणार आहे ती बेडसावू नये म्हणून तात्काळ पंचनामे करून अहवाल हे राज्य शासनाकडे पाठवण्याचे देखील सूचना आमदार चंद्रकांत पाटील यांनी दिल्या आहेत बघण्यासाठी आज आम्ही खऱ्या अर्थान तहसीलदार मोदी यांच्या सोबत आज इथे आलेलो आहे खऱ्या अर्थाने काल म्हणजे आतापर्यंत आपण उन्हाळ्यातो टेम्परेचरचा बारा इतका जास्त होता किडी उत्पादक शेतकरी अहवाल झाला होता आणि काल एक चक्रीवादळाने एक फटका बसल्यामुळे या भागामध्ये म्हणजे अंतुर्ले भागातला हा भामदरा परिसर असेल पातोंडी असेल किंवा जवळपासची सगळी गावं असतील केळी उत्पादक शेतकरी हा पूर्णपणे आता था, उद्ध्वस्त झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने मी काल मुख्यमंत्री महोदयांशी बोललो पालकमंत्री महोदयांशी बोललो आणि त्यांना ही विनंती केली काल संध्याकाळी हा सगळा विषय झाला होता काल मी बुधवड तालुक्यातून तिकडची पाहणी केली घरांचे नुकसान झालेलं आहे त्याच्यामुळे सरकार या लोकांच्या पाठीशी उभं राहण्याची हीच वेळ आहे आणि खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री महोदयांनी तशा पद्धतीने आश्वासन दिल्यामुळे लवकरात लवकर आता तहसीलदार साहेब सा ही सकाळी आर्ली आम्ही साडेसात आठ वाजेपर्यंत फिरतो आहे कलेक्टर साहेब पण एखादी वाजेपर्यंत येतील तेवढं व्यवस्थित पद्धतीत दखल घेऊन मला असं वाटतं की सरकारचं या सगळ्या शेतकऱ्यांना पाठबळ देण्याचं काम जे आहे ते माननीय मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये नक्कीच या महाराष्ट्रामध्ये केला जाईल हा शेतकरी बारमाई बागायतदार शेतकरी हा बारमाई रोजगार देणारा शेतकरी आहे तेवढं याच्या पाठीशी उभं राहणारे सरकार आहे आणि शंभर टक्के यांना दिलासा मिळेल तातडीने पंचनामे होण्याची तातडीने पंचनाम होण्यासाठीच कलेक्टर तहसीलदार महोदय आले मी आलोय लवकरात लवकर स्पॉटवर त्यांचे झाले घरी बसून पंचनामे पंचनामेच होता स्कॉटर पंचनामे होते आम्ही स्पॉटवर आलेलो आहे प्रत्येक घरी आम्ही क्षेत्रामध्ये गेलो तिकडे नाचनगेड्या शिवारात गेलो इकडे भामदारा शिवारात गेलोय तिकडे आता रावेर तालुक्याचा प्रत्येक शिवारात जातोय तर जाऊन वस्तुस्थिती बघून तिथे त्या लोकांच्या माध्यमातून तसा तो एक ऑफलाईन सर्वे केला जाईल तसं नुकसानीचे पंचनामे जा केले जातील आणि त्याचा योग्य अहवाल सरकारला दिला जा जाईल सरकारच्या माध्यमातून चांगली मदत भरीव मदत कशी होईल हा प्रयत्न निश्चित असेल काही गरीब लोकांचे घरावरची पत्रे पण उडाली आहेत आपल्याला की गरीब लोकांची ज्यांचे पत्र उडाले आहे ज्या लोकांचं घराचं नुकसान झालंय काही आता मी इथे बघितलं एक पोल पडला घरावर घराचं सगळं तीन घर नाही पण त्याच्यासाठी सरकार तुझ्या वतीने काय करता येईल तो प्रयत्न आपण निश्चित करू जे बाधित लोक आहेत